आमचं ठरलंय, वातावरण फिरलंय, डॉक्टर सुनील पाटील यांची इंट्री, ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नितिन सावंत यांचे टेन्शन वाढले. खोपोलीचे माजी नगराध्यक्ष, ठाकरे गटाचे कर्जत मतदारसंघाचे संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी केली आहे. आमचं ठरलंय, वातावरण फिरलंय अशा प्रकारचे मेसेज पाटील यांच्या समर्थकांकडून समाज माध्यमांवर फिरवले जात असून डॉक्टर सुनील पाटील यांच्या एंट्रीने उपजिल्हा प्रमुख नितिन सावंत यांच्या समोर पक्षातूनच तगडा उमेदवार उभा ठाकल्याने सावंत यांचे टेन्शन वाढले आहे.
महाराष्ट्राच्या वाघाचा नवा नवा अंदाज. बंध बांधुनी शिवसेनेचा शपथ घेतली आज. अन्यायाने पेटून उठतो सेनेचा युवराज. बंध बांधुनी शिवसेनेचा शपथ घेतली आज.
शिवसेना ठाकरे गटाचे कर्जत खालापूर मतदारसंघाचे संपर्क प्रमुख आणि खोपोलीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील मराठा आरक्षणाची लढाई सुरू झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत लढ्यात उतरले होते. समाजासाठी काम करत असताना राजकारण किंवा पक्षाआड येऊ नये म्हणून डॉक्टर सुनील पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या पदांचा राजीनामा दिला होता. अनेक महिने राजकारणापासून दूर असलेले डॉक्टर सुनील पाटील शिवसेना नेते आदित्य ठाकरे कर्जतमध्ये आले असताना व्यासपीठावर दिसल्याने पाटील पुन्हा सक्रिय झाल्याच्या जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. डॉक्टर सुनील पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. गेली काही दिवस बॅनरच्या माध्यमातून पाटील यांनी वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. मंगळवारी युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांची कर्जतमध्ये जाहीर सभा झाली. डॉक्टर सुनील पाटील यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. आदित्य ठाकरे, शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार सचिन अहिर यांच्याशी डॉक्टर सुनील पाटील यांनी संवाद साधल्याचे यावेळी पाहायला मिळाले. आदित्य ठाकरे यांच्या स्वागताचे बॅनरही पाटील यांनी लावले होते. त्यामुळे ठाकरे गटातून विधानसभेची उमेदवारी मिळावी यासाठी डॉक्टर सुनील पाटील प्रयत्नशील असल्याची चर्चा आहे.
कर्जत मतदारसंघातून शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितिन सावंत इच्छुक आहेत. डॉक्टर सुनील पाटील यांच्या एंट्रीने नितिन सावंत यांच्यासमोर पक्षातूनच तगडा उमेदवार उभा ठाकल्याने सावंत यांचे टेन्शन वाढले आहे. विशेष म्हणजे डॉक्टर सुनील पाटील यांनी लावलेल्या आदित्य ठाकरे यांच्या स्वागताच्या बॅनरवरही नितिन सावंत यांचा फोटो लावण्यात आला नसल्याने चर्चांना उधाण आले आहे. डॉक्टर सुनील पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. ‘आमचं ठरलंय, वातावरण फिरलंय’ अशा प्रकारचे मेसेज पाटील यांच्या समर्थकांकडून समाज माध्यमांवर फिरवले जात आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.